नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 6 नंबरचं सेशन कसं सॉल्व्ह करायचे ते समजून घेतोय. सर्वात प्रथम तुम्हाला इराचं ब्राउझर लॉग इन करायचं आहे, सेशनला यायचं आहे, 6 नंबरच्या सेशनला टॅप करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला डिजिटल स्किल फॉर डेली लाईफचे 8 सेकंदाचा व्हिडिओ कंप्लीट केल्यावर तो ग्रीन होईल. त्याचबरोबरीत आपल्याला नॉलेज चेकवरती टॅप करायचं आहे, स्टार्ट एक्झाम बटनावरती टॅप करायचं आहे. आपल्याला व्हॉट्सअप लोकेशन शेअरिंग वैशिष्ट्याद्वारे आपलं स्थान आपल्या मित्रासह सामायिक जर करायचे असेल तर आपल्याला या ठिकाणी अटॅचच्या ऑप्शनला टॅप करून, सीच्या ऑप्शनला टॅप करून या ठिकाणी ते लोकेशन शेअर करता येतं. तुम्हाला तुमची लाईव्ह लोकेशन तुमच्या भावासोबत शेअर करायची असेल तर या ठिकाणी आपल्याला सी लोकेशनला हायलाईट केलेले म्हणजे या ठिकाणी सुद्धा आपल्याला पर्याय सी निवडायचा आहे. आपल्या मित्राला त्याचे थेट स्थान पुढील 6 तासामध्ये व्हॉट्सअपवर सामायिक करायचे असल्यास पुढील 6 तास आपण आपल्या मित्राचा मागोवा घेऊ शकता, म्हणून तो कोणता पर्याय त्या ठिकाणी निवडणार? तर आपल्याला या ठिकाणी 8 हवर्सपेक्षा जास्तीत कमी टाइम आपल्याला म्हणजे डी नावाचा पर्याय आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. सबमिट बटनावरती टॅप करायचा आहे. आपण आपल्या काकांना त्याच्या घरी 10 किमी अंतरावर भेटणार आहात. आपण प्रथमच तिथे जात असल्याने आपल्या काकाला आपण फिरत असताना ट्रॅक करू इच्छित आहात, जेणेकरून आपण चुकीच्या दिशेने जाऊ नये. काकाचा मागोवा घेण्यासाठी आपण व्हॉट्सअपचे कोणते फीचर्स वैशिष्ट्य वापरू शकता? तर व्हॉट्सअपचं लाईव्ह लोकेशन शेअरिंग त्याला वापरता येतं. आपल्याला यूट्यूबवर इंडियाच्या हिस्ट्रीचा व्हिडिओ पाहायचा आहे, याचा शोध घेण्यासाठी तुम्ही कोणता पर्याय त्या ठिकाणी निवडता? तर या ठिकाणी आपल्याला बी पर्याय निवडायचा आहे. बी पर्यायावर टॅप केल्यावर सर्च बटनावरती टॅप करून आपल्याला ते निवडता येतं, म्हणजे बी पर्याय आपल्याला निवडायचा आहे. तुम्ही यूट्यूबवर डिजिटल मार्केटिंगचे व्हिडिओ शोधत आहात, पण तुम्हाला फक्त तेच व्हिडिओ पाहिजे जे यूट्यूबवर सर्वाधिक पाहिले गेले आहेत. तसं करण्यासाठी खालील कोणता पर्याय आपल्याला उपयोगात आणता येतो? तर या ठिकाणी सी पर्याय जर आपण उपयोगात आणला तर या ठिकाणी आपल्याला डिजिटल मार्केटिंगचे काही फिल्टर्स लावता येतात, म्हणजे आपल्याला पर्याय नंबर सी या ठिकाणी निवडायचा आहे. आपण यूट्यूबवर एखादा विशिष्ट विषयावर व्हिडिओ पाहू इच्छिता, परंतु आपण फक्त HD गुणवत्तेचे व्हिडिओ पाहू इच्छित आहात, तो पाहण्यासाठी यूट्यूबचे कोणते वैशिष्ट्य तुम्हाला निवडल्या जातात? तर आपल्याला या ठिकाणी 4 नंबरचा फिल्टर वापरायचा आहे आणि तिथं आपल्याला HD नावाचे ऑप्शन्स निवडता येतील, म्हणजे आपल्याला पर्याय डी निवडायचा आहे. आपण सध्या यूट्यूबवर व्हिडिओ पाहत आहात, आपल्याला व्हिडिओ खूप आवडला आणि ते आपल्या मित्रासह सामायिक करू इच्छित आहे, पुढीलपैकी कोणता पर्याय निवडला जाऊ शकतो? तर या ठिकाणी आपल्याला सी पर्याय निवडायचा आहे. सी पर्यायामुळे तो शेअरिंग त्या ठिकाणी करता येते, म्हणजे आपल्याला तो व्हिडिओ शेअर करता येतो, त्याला पाठवता येतं. सामायिक करू इच्छिता म्हणजे त्याला शेअर करता येतं, म्हणजे शेअर करण्याचा पर्याय सी मध्ये हायलाइट केला म्हणून सी पर्याय आपल्याला निवडायचा आहे. आपण यूट्यूबवर विशिष्ट विषयावरील व्हिडिओ पाहत आहात, आपल्याला ते स्वारस्यपूर्ण वाटले नाही तर तुम्हाला पुढच्या व्हिडिओवर जायचं आहे. आपण कसंही करू शकता, तर आपल्याला पुढच्या ॲरोवर टॅप करावं लागतं. इथं पुढच्या ॲरोला टॅप केलं ना तर डी पर्याय आपल्याला या ठिकाणी पुढच्या ॲरोला हायलाइट केलेला आहे, डी पर्याय निवडायचा आहे, सबमिट बटनावरती टॅप करायचा आहे.
व्हॉट्सअपवर लाईव्ह लोकेशन शेअर करताना खालीलपैकी कोणता कालावधी पर्याय उपलब्ध असतो? तर 15 मिनिट, 1 हवर आणि 8 तास तिथं ते या ठिकाणी ते उपलब्ध असतात. अशा प्रकारचे नॉलेज चेकचे व्हॉट्सअपच्या आणि यूट्यूबच्या ॲपच्या रिलेटेड काही प्रश्न होते. त्याचबरोबरीत आपण 2 नंबरच्या विविध त्या ठिकाणी UPI पेमेंटच्या भीम ॲपवरती जो व्हिडिओ दिलेला आहे आपल्याला 2 मिनिटाचा, तो पहिले कंप्लीट करूया. व्हिडिओ कंप्लीट झाल्याच्या नंतर आपल्याला नॉलेज चेकला टॅप करायचे, स्टार्ट एक्झाम बटनावरती टॅप करायचं आहे. आपण त्यांच्या वेबसाईटवरून आपले मासिक DTH recharge pack recharge करतात. भीमला आपला UPI transaction मोड म्हणून निवडता, म्हणूनच आपल्या वेबसाईटवर देयक विनंती प्राप्त झाली आहे. आपण पेमेंट पूर्ण करण्यासाठी कोणता ऑप्शन त्या ठिकाणी वापरणार? तर या ठिकाणी विनंतीची रिक्वेस्ट प्राप्त होते ते अप्रूव्ह टू पेला टॅप करावं लागतं, म्हणजे आपल्याला या ठिकाणी 1 नंबरचा पर्याय निवडायचा आहे. आपण प्रवास करत आहात, आता आपल्याला पैशाची आवश्यकता आहे, कोणत्या पर्यायातून आपण आपल्या मित्राला पैशासाठी विचारू शकता? तर या ठिकाणी आपल्याला 1 नंबरचा पर्याय निवडायचा आहे. पण 1 नंबरचा पर्याय का निवडायचा आपल्याला? तर आपल्याला रिक्वेस्ट मनीला त्याला हायलाइट केलेले म्हणून आपल्याला 1 नंबरचा पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. नेक्स्ट आपण जातोय आता आपल्याला आपल्या मित्राकडे पैसे पाठवायचे तर आपल्याला सेंड बटनावर टॅप करावं लागेल. म्हणजे या ठिकाणी जिथं सेंड हायलाइट असेल तिथं सेंड मनी किंवा या ठिकाणी कॉन्टॅक्ट, सेंड मनीमध्ये पण जाऊन आपण कॉन्टॅक्ट टाकू शकतो, पण इथं कॉन्टॅक्टला हायलाइट केलेलं आहे म्हणून आपल्याला या ठिकाणी बी नावाचा पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. आपण आपल्या बँक खात्यातील शिल्लक तपास जर असेल तर आपल्याला ए पर्याय निवडायचा आहे, आपल्याला सी नावाचा पर्याय निवडायचा आहे, कारण या दोन्ही पर्यायाच्या माध्यमातून ए मध्ये पण बॅलन्स चेक केला जातं आणि प्रोफाईलला जाऊन सुद्धा बॅलन्स आपण चेक करू शकतो. ए आणि सी पर्याय आपल्याला निवडायचा आहे, सेव्ह बटनावरती टॅप करायचा आहे. आपण जवळच्या दुकानातून पेन खरेदी केला, दुकानदार QR code display करतोय, स्कॅनकडे निर्देश करतो, तर आपल्याला QR code scan करावा लागेल. म्हणजे या ठिकाणी डी ला हायलाइट केलेलं आहे कारण तो स्कॅनचा ऑप्शन येतो, मग QR code scan करता येतो, म्हणजे आपल्याला पर्याय या ठिकाणी डी निवडायचा आहे. सध्याच्या वेळी शेअरिंगसाठी तुम्ही YouTube व्हिडिओची URL copy करून कॉपी आणि शेअर कशी करू शकता? तर तुम्हाला या ठिकाणी व्हिडिओ राईट क्लिक करावं लागेल. सध्याच्या वेळी व्हिडिओ URL copy करावं लागेल आणि त्या ठिकाणी निवडा बटनावरती कॉपी पेस्ट तुम्हाला करावं लागेल. स्मार्टफोनवर गुगल ट्रान्सलेट तुम्ही कन्व्हर्सेशन मोड कसं सुरू करू शकता? तर ॲपमधील मायक्रोफोन चिन्हावर त्यासाठी टॅप करावं लागतं. कम्प्युटरवर किंवा लॅपटॉपवर गुगल ट्रान्सलेट ॲक्सेस करण्यासाठी प्राथमिक पद्धत काय? मोबाईलचा ॲप डाउनलोड त्या ठिकाणी करावं लागणार आहे ट्रान्सलेटचा, सॉरी वेब ब्राउझरद्वारे त्यात त्याला ॲक्सेस करता येईल. मोबाईल ॲप डाउनलोड जर कधी केलं तर गुगल ट्रान्सलेटच्या माध्यमातून होतंय ते, पण वेब ब्राउझरचा ना विचार केला या ठिकाणी, म्हणून वेब ब्राउझर त्यात ॲक्सेस करता येतं, म्हणून थर्ड नंबरचा पर्याय निवडायचा. पुढीलपैकी कोणती ई कॉमर्स कंपनी नाही? तर ई कॉमर्स गुगल नाही, गुगल हे सर्च इंजिन आहे, म्हणून गुगल पर्याय आपल्याला या ठिकाणी निवडतोय. फ्लिपकार्ट या ई कॉमर्स कंपनीची स्थापना कोणत्या देशात झाली? तर भारत देशामध्ये फ्लिपकार्टची स्थापना त्या ठिकाणी झालेली आहे. तर अशा पद्धतीनं आपण ह्या ठिकाणी नॉलेज चेकचे 10 प्रश्न सोडून घेतले. सेशन कंप्लीशनला आपण जातोय, स्टार्ट बटनावरती टॅप करतोय. इंटरनेटच्या सहाय्याने चित्रपट पाहता येतात, गाणी ऐकता येते, कम्प्युटर ऑनलाईन गेम खेळता येतो. अगदी बरोबर आन्सर याचं आपल्याला द्यायचं आहे. इंटरनेटचा वापर करून तुम्ही शैक्षणिक माहिती ऑनलाईन शोधू शकत नाही, चुकीचं उत्तर द्यायचं कारण आपण ते शोधू शकतो. तुम्ही उत्पादने ऑनलाईन खरेदी करू शकत नाही, आपण करू शकतो, म्हणून याचं उत्तर बरोबर द्यायचं आहे. तुम्ही उत्पादने ऑनलाईन खरेदी करू शकत नाही, चूक याचं उत्तर आहे, सॉरी, म्हणजे आपण ते करू शकतोय. इंटरनेटचा वापर करून तुम्ही ऑनलाईन गाणी ऐकू शकत नाही, याचे उत्तर चूक द्यायचं आहे कारण आपण ऑनलाईन गाणी ऐकू शकतो. अशा पद्धतीने आपण 6 नंबरचं सेशन अगदी व्यवस्थितरित्या समजून घेतलंय. परत पुन्हा भेटू आपण 7 नंबरच्या सेशनला. Okay, thank you so much.